हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा।
बाळासाहेबांच्या भावना काय असतील असा प्रश्न पत्रकारांनी शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांना विचारला असता वर जाऊन विचारावं लागेल असं उर्मट उत्तर देऊन शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान करणाऱ्या गोगावले यांच्या फोटोला ठाकरेंच्या शिवसैनिकांनी जोडे मारत आंदोलन केलं. ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर प्रमुख सचिन पाटील व दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी दिवा टर्निंग येथे आमदार भरत गोगावले यांच्या फोटोला काळं फासत जोडे मारो आंदोलन केलं. भरत गोगावले यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान करत लाखो शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी आता शिवसैनिक करतायत. शिंदे गटाला बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल कोणताही आदर नाही, केवळ मतांसाठी ते बाळासाहेबांचा फोटो वापरू इच्छित आहेत असा आरोप दिव्यातील शिवसैनिकांनी केलाय. यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर प्रमुख सचिन पाटील, शहर संघटक रोहिदास मुंडे, युवा अधिकारी अभिषेक ठाकूर, विधानसभा शहर संघटिका योगिता नाईक, दिवा शहर संघटिका ज्योती पाटील, उपशहर प्रमुख तेजस पोरजी, वैष्णव पाटील, प्रियंका सावंत, चेतन पाटील, मच्छिंद्रनाथ लाड, अक्षय म्हात्रे, स्मिता जाधव, मयुरी पोरजी, गुरुनाथ पाटील, विनय कदमा, अजित माने, निलेश चाळके, राज कदम, संजय जाधव, नागेश पवार, गणेश सावंत, अमित गुप्ता, लवकुश अग्रहारी, प्रतीक म्हात्रे, ओकेश म्हात्रे, रोहित बाईजे, चेतन पाटील, अनिरुद्ध तिवारी, अनिल पवार, विकास उत्तेकर, अमितराज गुप्ता, संजय कनोजिया आदी शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गटप्रमुख, अन्य युवासेना शिवसेनेचे महिला पुरुष शेकडोच्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते.
बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही आज जोडो मा जोडो मारो आंदोलन केलेलं आहे. आमदार भर भरत गोगावले यांनी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे बाळासाहेबांबद्दल आणि आम्ही तमाम शिवसैनिक या बेताल वक्तव्याचा निषेध करतोय आणि असे कोणतेही वक्तव्य यापुढे आम्ही खपवून घेतले जाणार नाही. हा तुम्हाला शिवसेना दिवा शहराच्या वतीने एक इशाराच आहे असं समजा.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहर पक्षातर्फे आज जे आमदार भरत गोगावले यांचा निषेध करण्यात आला. आज आपण पाहाल तर भरत गोगावले आमदार यांनी बाळासाहेबांबद्दल जे वक्तव्य केलं याचा निषेध करण्यासाठी आज दिवा शहरातर्फे त्यांचं जोडे मारो आंदोलन हा आम्ही केलेला आहे. त्यांनी त्यांच्या भाषणात असं म्हटलेलं आहे, पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला होता की आज जर बाळासाहेब असते तर त्यांना काय वाटलं असतं, या प्रश्नावर त्यांनी त्या पत्रकाराला असं उत्तर दिलं की या संदर्भाचं उत्तर विचारण्यासाठी एक तर वरती जावं लागेल बाळासाहेबांजवळ किंवा तुझ्यासारख्या पत्रकाराला त्यांच्याजवळ पाठवून ते उत्तर मागवावं लागेल. म्हणजे या भरत गोगावलेचं डोकं ठिकाणावर नाही, कारण की त्यांनी जे कोड बनवलेले आहेत ते कोड त्याला अजून त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी घालायची संधी दिलेली नाही, त्याच्यामुळे त्यांचं डोकं ठिकाणावर नाही. आणि या त्या अशा ह्याच्यातच त्यांचे हे वक्तव्य आहेत. एकीकडे तुम्ही सांगता की बाळासाहेबांच्या विचारावर चालणारा आमचा पक्ष आहे आणि त्यात बाळासाहेबांचा वारंवार अपमान या शिंदे गटांचे नेते करत आहेत, म्हणून याचा निषेध म्हणून आज दिवा शहरातर्फे आम्ही जोडो मारो आंदोलन केलेलं आहे.